पत्नीचा भयानक कट, लग्नाच्या पंधराव्या दिवशी पतीचा मर्डर, सोनमुखाच्या पैशातूनच बोलावले शूटर, पुढे काय घडलं ते पहाच. लग्नामुळे प्रगती नाराज होती, त्यामुळे तिनं प्रियकर अनुरागसोबत पतीचा काटा काढण्याचा कट रचला. यासाठी तिनं दोन लाख रुपयांची सुपारी देऊन शूटरना बोलावलं. लग्नामध्ये सूनमुख आणि इतर विधीतून मिळालेले एक लाख रुपये प्रगतीनं शूटरना ॲडव्हान्स म्हणून दिले. एकोणीस मार्चला दिलीप कन्नौजच्या उमरदाजवळ शाहनगरहून हायड्रा घेऊन परत येत होता, तेव्हा पलिया गावाजवळ शूटरने त्याच्यावर हल्ला केला, तसंच त्याला मारहाणही केली. यानंतर त्याच्या डोक्याच्या मागे गोळी घालण्यात आली आणि त्याला गव्हाच्या शेतात फेकून दिलं. पोलिसांनी दिलीपला रुग्णालयात दाखल केलं, पण त्याचा एकवीस मार्चला उपचारादरम्यान मृत्यू झाला. दिलीपला नेमकी गोळी कुणी मारली हे अजून स्पष्ट झालेलं नाही, पण पकडलेल्या सगळ्या आरोपींना जेलमध्ये पाठवण्यात आलं आहे. तसेच इतर आरोपींनाही लवकरच पकडलं जाईल असं एस पी अभिजित आर शंकर म्हणाले. आता या हत्या प्रकरणात प्रेमाचा अँगलही समोर आलाय. पत्नी या लग्नामुळे समाधानी नव्हती, प्रियकरापासून लांब जावं लागल्यामुळं तिनं हत्येचा कट रचला. आरोपींनी त्यांचा गुन्हा कबूल केला असंही पोलिसांनी सांगितलंय.